Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला भाजप उत्तर मंडल सरचिटणीस सचिन मणेरे यांचा वाढदिवस धायरी परिसरात उत्साह, जल्लोष आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने केंद्र सरकारच्या उपक्रमातून राबवण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानाचा खडकवासला विधानसभा मतदारसंघातून भव्य शुभारंभ झाला. नुकतीच मणेरे यांची या अभियानासाठी खडकवासला मतदारसंघ संयोजकपदी निवड झाल्याने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सचिन मणेरे यांच्या नेतृत्वाखाली धायरीतील विविध भागात तिरंगा वितरण मोहीम राबवण्यात आली. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिकांनी हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. देशभक्तीपर गीतांच्या पार्श्वभूमीवर वातावरण भारावून गेले होते. या सोहळ्याला खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत खडकवासला विधानसभा अध्यक्ष माननीय श्री सचिनभाऊ मोरे, वडगाव धायरी मंडल अध्यक्ष माननीय श्री यशवंत लायगुडे, नगरसेवक माननीय श्री राजाभाऊ लायगुडे, माननीय श्री हरिदासजी चरवड, नगरसेवक माननीय श्री बाळासाहेब नवले, राष्ट्रीय अध्यक्ष उमाजी नाईक, क्रांती संघटना माननीय श्री दौलत नाना शितोळे, सामाजिक कार्यकर्ते दीपक शेठ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते दशरथ शेठ मणेरे, बाळासाहेब मणेरे, प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे, ॲडव्होकेट श्री अरविंद मणेरे, शरद दबडे आदी मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. या प्रसंगी आमदार भीमराव तापकीर म्हणाले, सचिन मणेरे यांनी अल्पावधीतच कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रियता मिळवत समाजकार्यात स्वतःला झोकून दिले आहे. हर घर तिरंगा अभियानासारख्या राष्ट्रीय मोहिमेत त्यांची संयोजक म्हणून निवड ही खडकवासला मतदारसंघाची अभिमानाची बाब आहे. आगामी काळात ते समाजसेवा आणि पक्षकार्यात अजून अधिक जोमाने कार्य करतील असा मला विश्वास आहे. वाढदिवसानिमित्त आपले मनोगत व्यक्त करताना सचिन मणेरे म्हणाले, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनसेवा हेच माझे ध्येय आहे. हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक घरावर तिरंगा फडकवून देशभक्तीचा संदेश देणे हा माझा संकल्प आहे. खडकवासला मतदारसंघ या अभियानात राज्यात आदर्श ठरेल असा मला विश्वास आहे. यावेळी विविध सामाजिक संस्थांनी सचिन मणेरे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात कार्यकर्त्यांचा उत्साह, नागरिकांचा सहभाग आणि देशभक्तीचा जाज्वल्य भाव स्पष्टपणे दिसून येत होता. अखेर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.